नमस्कार. ओम गंग गणपतये नमः. आज आहे संकष्टी. संकष्टी दर महिन्यात येतेच आणि आपण त्या दिवशी मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतोच, गणपती अथर्व शीर्ष म्हणतो आणि अनेक लोक त्याचा उपवाससुद्धा करतात. तर मी विचार केला की आज गणपतीविषयीच थोडंसं काहीतरी तुमच्याबरोबर शेअर करावं, म्हणून मी हा व्हिडिओ तयार करते आहे. तर गणपती बाप्पाविषयी तर सगळ्यांनाच सगळं माहिती आहे आणि खास करून पुण्यात राहणाऱ्या लोकांना तर गणपतीविषयी काही सांगण्याची तशी गरजच नाही आहे. गणपती तर त्यांचा दैवतच आहे. गणपती उत्सव किती उत्साहाने पुण्यामध्ये साजरा केला जातो हे सगळ्यांनाच माहिती आहे. मला असं वाटतं संपूर्ण भारतात, संपूर्ण जगामध्ये हे सगळ्यांना माहिती आहे की गणपती उत्सवाचं काय महत्त्व आहे पुण्यासाठी. तर इथे दगडूशेठचा गणपतीसुद्धा आहे, तर त्याचं दर्शन घ्यायला लाखो भाविक येतात. तर असा हा गणपती बाप्पाचा उत्सव आणि ही अशी संकष्टी. पण संकष्टी ज्यांना करणं जमत नाही ते अंगारकीसुद्धा करू शकतात. असं म्हणतात की दर महिन्याला जर संकष्टी करणं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही वर्षातनं एकदा किंवा कधीतरीच दोनदा येणारी जी अंगारकी असते ती तुम्ही करू शकता. आणि ती दर मंगळवारी येते, सॉरी, दर वर्षात जेव्हाही ती येते तेव्हा मंगळवार असतो, म्हणूनच त्याला अंगारकी म्हटलं जातं. आणि असं म्हणतात की ती केल्याने संपूर्ण वर्षभरातल्या संकष्टी करण्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. तर अशी ही अंगारकी पण तुम्ही करू शकता. <clears throat> आणि गणपती बाप्पाच्या बाबतीत एक विशेष गोष्ट जी आज मला खरं शेअर करायची होती ती म्हणजे गणपती बाप्पाची रांगोळी. तर गणपती बाप्पाची रांगोळी काढणं हे अतिशय सोपं आहे आणि ही रांगोळी काढायला मला माझ्या आत्यांनी आणि माझ्या वहिन्यांनी मला हे शिकवलं की ही रांगोळी मी त्यांच्याकडे जेव्हा प्रथम पाहिली तेव्हा मी विचारलं त्यांना की किती छान रांगोळी आहे. तर त्यांनी सांगितलं की ही रांगोळी तू रोज तुझ्या देवघरामध्ये काढू शकते आणि यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांतता मिळते तुम्हाला आणि याचा खूपच छान लाभ होतो. तेव्हापासून मी दररोज माझ्या देवघरामध्ये ती रांगोळी काढते आणि मग पूजेची सुरुवात करते. तर त्याचा खरंच खूप चांगला अनुभव मला आला. त्याच्यामुळे मी विचार केला की तुमच्या सगळ्यांसोबतही ती रांगोळी कशी काढल्या गेलेली आहे आणि ती किती सोपी आहे शेअर करावं. तर ती रांगोळी इतकी सोपी आहे की ज्याला चित्रकला किंवा ड्रॉइंग चांगलं जमत नाही, जे की मला जमत नाही, त्यांनासुद्धा ती रांगोळी खूपच छान सहजरीतीने काढता येते आणि ती रांगोळी संपूर्ण झाल्यावर तो अगदी गणपतीच दिसतो. आणि त्याच्यामुळे आपल्या मनाला एक छान प्रसन्नता वाटते की कारण कसं आहे की आपण आपल्या कोणत्याही चांगल्या गोष्टींची सुरुवात आपण नेहमी गणपती बाप्पाच्या स्मरणानेच करत असतो. तर ही रांगोळी काढतानासुद्धा तेच जाणवतं की आपण देवपूजेची सुरुवातसुद्धा या गणपती बाप्पाच्या रांगोळीने करतो आहे. त्याच्यामुळे आपली देवपूजा देवापर्यंत नक्कीच पोचणार आहे आणि तसंच होतं. तर ही रांगोळी काढणंही खूप सोपं आहे, वेळही लागत नाही आणि ज्यांना चित्र जमत नाही त्यांनासुद्धा ती खूप छान जमते. तर अशी ही गणपती बाप्पाची रांगोळी आहे की ती काढल्याने नक्कीच तुम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ होईल. कदाचित खूप लोकांना हे माहिती पण असेल की ती रांगोळी कशी काढतात, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी विचार केला की ही रांगोळी सांगावी. तर अशी ही गणपती बाप्पाची रांगोळी जिचं एक विशेष महत्त्व आहे, आपल्या माझ्या तरी देवघरात आहे आणि खूप लोकांच्या असेलच. तर अशी ही रांगोळी सगळ्यांनी जरूर एकदा काढून बघावी असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला. धन्यवाद.